राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांना पदावरून तत्काळ काढून टाकावे अशी महिला काँग्रेसची मागणी. राज्य महिला आयोगाकडे जवळपास नऊशे तक्रारी आतापर्यंत दाखल आहेत. त्यापैकी किती प्रकरणांमध्ये रूपाली चाकणकर यांनी आवाज उठवला आणि त्यांना न्याय मिळवून दिला असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे. अलीकडेच देशाची कन्या कर्नल सोफिया कुरेशी, जी सैन्यात अधिकारी आहे, ज्यांचे संपूर्ण कुटुंब देशसेवेसाठी समर्पित आहे, अशा मुलीला भाजपचे मंत्री विजय शहा यांनी दहशतवाद्याची बहीण असं संबोधलं. महिला आयोगाच्या अध्यक्षा असल्याने रूपाली चाकणकर यांनी एकदाही आक्षेप व्यक्त केला नाही. रूपाली चाकणकर यांच्या पक्षाशी किंवा सहयोगी पक्षाशी संबंधित असलेल्या बाबींवर मौन बाळगतात. महिलांना न्याय मिळवून देण्यापेक्षा त्या त्यांच्या पक्षाच्या प्रचारासाठी जास्त फिरत असतात. त्यामुळं आता त्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदी राहण्यास सक्षम नाहीत. यामुळं त्यांना राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदावरून तत्काळ काढून टाकावे आणि एका सुसंस्कृत आणि संवेदनशील महिलेची नियुक्ती करावी अशी मागणी अमरावती शहर जिल्हा Congress अध्यक्षा जयश्री वानखडे यांनी केली आहे.
मी जयश्री वानखडे, अमरावती शहर अध्यक्ष. महिला आयोगाच्या अध्यक्ष रूपाली चाकणकर या फक्त कागदावरच अध्यक्ष का? कारण एवढा मोठा प्रकार जेव्हा पुण्यामध्ये घडला, त्या महिलेनी आधी सहा महिन्याआधी कंप्लेंट केली होती आणि शेवटी तिचा जीवाचा बळी गेल्यावरही त्यांनी आतापर्यंत कुठेही आवाज त्या शहरामध्ये उठवलेला नाही आहे. पुण्यामध्ये एवढी मोठी घटना झाल्यावर का त्यांनी याच्यावर, कारण या यांना फक्त पद हे राजकीय प्रचारासाठीच दिल्या गेलं का? एवढ्या मोठ्या घटना जे होत आहे, महिलांचा महिलांवर अन्याय होऊन राहिला आहे, कुठेच त्यांनी आपला हा आयोगाचा कुठेही हे केलेला नाही आहे. जेव्हा अमरावती शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या घटना झाल्या, आताच नुकतंच ताजं प्रकरण आहे शुभांगी तायवाड्याचं, धामणगावमध्ये जी एक आरोग्य हेल्थ अधिकारी होती, तिचा पण एवढा मोठा, ती पण तिची पण दीड वर्षाची मुलगी आहे, ती पण ती आत्महत्येस तिला प्रवृत्त केल्या गेलं आहे. शुभांगी तायवाडेला पण आत्महत्येस प्रवृत्त केल्या गेलेला आहे. अमरावतीत अनेक काही अशा घटना घडत आहे, जिल्ह्यामध्ये घटत आहे, घडल्या आहेत. जेव्हा आता रूपाली चाकणकर अमरावती शहरामध्ये जेव्हा येऊन गेल्या, त्यांनी महिलांचा दिल्ली त्यांनी महिलांचा दरबार भरवला होता, तेव्हा महिलांची एवढी अवहेलना केल्या गेली, तिथे त्यांना चहा बिस्किटची पण व्यवस्था केल्या केल्या गेली नव्हती. आणि महिला बऱ्याच आतापर्यंत नऊशे प्रकरण होते, नऊशे प्रकरणाचा कुठेतरी त्यांनी एका तरी महिलेला न्याय दिला आहे का, हे त्यांनी सिद्ध करून दाखवावं. मला असं वाटतं की आम्हा महिलांवर ज्या काही गोरगरीब, ज्या एवढ्या सुशिक्षित महिलांवर एवढा अन्याय होत आहे, तर गोरगरीब महिला कुठे आहेत? त्या तर बिचारा पुढे येऊनच नाही राहिल्या आहेत. अजून अशा काही घटना आहेत की त्या माहि त्यांच्या मृत्यूचं कारणच कळत नाहीये. तर महि महिला आयोग कशासाठी आहे? फक्त तुम्ही एक राजकीय पक्षाचा प्रचारच करत आहे का? मला हे रूपाली चाकणकरांना हेच माझं म्हणणं आहे की त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. आपल्याकडून महिलांची न्यायव्यवस्था आपण करू शकत नाही, माझं एवढंच त्यांना म्हणणं आहे. हे त्यांनी सिद्ध करून दाखवावं. नऊशे केसेसमधून एकही केस त्यांनी सिद्ध केलेली नाही, एका महिलेला न्याय मिळवून दिलेला नाही. आमचं हेच आहे की त्यांनी महिलेला न्याय मिळवून दिला नाही तर आम्ही आंदोलन करू.
सर्वच महिला आंदोलन करतील. मला महाराष्ट्रात एकही काही एकाही नऊशे केसे नऊशे केसेसमधून एकाही महिलेला त्यांनी न्याय मिळवून दिलेला नाही आहे. एकही केस त्यांनी सिद्ध करून दाखवावं की पुढाकार घेऊन की आम्ही अशा अशा प्रकारे हे केलं आहे. अमरावती शहरामध्येच त्यांनी एवढं मोठं महिला दरबार भरवला होता आणि महिलांची काय अवहेलना केली हे सर्व सामान्य महिलेलाही माहिती आहे आणि चांगल्या महिलेलाही माहिती आहे. आणि एवढ्या मोठ्या या घटना का घडत आहे याला जबाबदार महिला आयोगच आहे.